राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते nawab malik यांच्यावर sameer wankhede यांनी गंभीर आरोप करत थेट उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. मलिकांचा पोलिसांवर दबाव आहे, त्यामुळे तपासात दिरंगाई होतीये असा आरोप वानखेडे यांनी केलाय. यावर नवाब मलिकांवरच्या गुन्ह्याच्या तपासाची माहिती देण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने दिलेत. sameer wankhede यांनी ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये nawab malik यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. याबाबत आता वानखेडेंची तक्रार काय आहे आणि आता उच्च न्यायालयाने याबाबत काय म्हटलंय, पाहूया सविस्तर. कॉर्डेलिया क्रूझवर झालेल्या पार्टीत ड्रग्जचा वापर केल्याचं हे प्रकरण होतं. या पार्टी प्रकरणी अभिनेता शाहरुख खान याचा मुलगा आर्यन याला अटक झाली होती. याच प्रकरणात केंद्रीय अंमली पदार्थ नियंत्रण विभागाच्या म्हणजे एनसीबीच्या पश्चिम क्षेत्राचे तत्कालीन विभागीय संचालक sameer wankhede यांनी मलिक यांचे जावई समीर खान यांनाही अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी अटक केली होती. त्यावेळी nawab malik यांनी sameer wankhede यांच्यावर आरोप केले होते. त्यानंतर वानखेडे यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात nawab malik यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत तक्रार दिली होती. sameer wankhede यांच्या तक्रारीवरून nawab malik यांच्या विरोधात गोरेगाव पोलीस ठाण्यात कलम पाचशे, पाचशे एक आणि ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पण या प्रकरणात तपासात दिरंगाई होत असल्याचा आरोप वानखेडे यांनी केलाय. या संदर्भात मलिक यांचा पोलिसांवर दबाव आहे, त्यामुळे या प्रकरणाचा तपास स्वतंत्र तपास यंत्रणेकडे किंवा केंद्रीय अन्वेषण विभागाकडे म्हणजेच सीबीआयकडे हस्तांतरित करावा अशी मागणी वानखेडे यांनी दाखल केलेल्या याचिकेत करण्यात आली आहे. तसंच पोलिसांना आतापर्यंतच्या तपासाच्या प्रगतीचा तपशीलवार अहवाल सादर करण्याचेही आदेश देण्याची मागणी वानखेडे यांनी या याचिकेत केली आहे. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे या प्रकरणी आपल्या सहकुटुंबियांना नाहक मानसिक त्रास आणि अपमानाला सामोरं जावं लागत असल्याचा दावा देखील वानखेडे यांनी याचिकेत केलाय. या प्रकरणी अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार दाखल करून मलिक यांच्यावर कारवाईची मागणी वानखेडे यांनी केली होती. न्यायालयानं घालून दिलेल्या अटी आणि आदेशाचं उल्लंघन केलं असंही वानखेडे यांनी या याचिकेत म्हटलंय. त्यानुसार न्यायालयानं या प्रकरणात महत्त्वाचे निर्देश दिलेत. महसूल अधिकारी sameer wankhede यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते nawab malik यांच्या विरोधात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत दाखल केलेल्या गुन्ह्याच्या तपासाबाबत माहिती देण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं मुंबई पोलिसांना गुरुवारी दिले. करदाता सेवा महासंचालनालयाचे अतिरिक्त आयुक्त असलेल्या वानखेडे यांनी पोलीस तपासाबाबत उदासीनता दाखवत असल्याचं म्हटलंय. त्यामुळे हे प्रकरण सीबीआयकडे वर्ग करण्यासाठी वानखेडे यांनी उच्च न्यायालयात ही याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर काल सुनावणी झाली. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठानं गोरेगाव पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना काही निर्देश दिलेत. त्यानुसार पुढच्या सुनावणीला केस डायरीसह उपस्थित राहण्याचे निर्देश न्यायालयाने दिलेत. दोन आठवड्यात तपासाचा तपशील सादर करा असेही निर्देश उच्च न्यायालयाने दिलेत. आता पुढच्या सुनावणीत नेमकं काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.